iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या धरतीवर जिजाऊ संघटनेकडून बैठकीचे सत्र सुरू. आज जिजाऊ सामाजिक आणि शैक्षणिक संस्थाची जिल्हा परिषद सावरोली सो विभागाची आढावा बैठक तालुका अध्यक्ष दिनेशजी निमसे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी विभागातील विविध समस्यावर चर्चा करण्यात आली. जिजाऊ सामाजिक आणि शैक्षणिक संस्थाचे संस्थापक निलेशजी सांबरे साहेब यांच्या मार्फत विभागात CBSE शाळा आणि पोलीस अकॅडमी सुरू करण्याचे आश्वासन दिनेशजी निमसे यांनी दिले. यावेळी जिजाऊ सामाजिक आणि शैक्षणिक संस्थाकडून शिक्षण घेऊन BARC मध्ये रुजू झालेले संदेश देसले आणि ठाणे ग्रामीण पोलीसमध्ये रुजू झालेले रुपेश साबळे यांचे सत्कार करण्यात आले. यामुळे कार्यकर्तेमध्ये उत्साह पाहायला मिळाला. जिल्हा परिषद निवडणूक संदर्भात यावेळी चर्चा करण्यात आली. बैठकीमध्ये विभागातील सर्व शाखा प्रमुख, बूथ प्रमुख आणि कार्यकर्ते यांच्याकडून एकजुटीने चिखलगाव पंचायत समिती गण उमेदवार म्हणून नितीन देसले यांचे नाव सुचविण्यात आले. यामुळे कार्यकर्तेमध्ये कमालीचा उत्साह पाहायला मिळाला. यावेळी रंजना उघडा, सुनीलजी लकडे, काळूराम उघडा, अमर राऊत, गुरुनाथ देसले, नितीन देसले, युवराज बर्डे, ज्ञानेश्वर देसले, विवेक धानके, जयवंत धानके, महेश मलिक, उत्तम बांगर, बळीराम गांगड, मनोज निरगुडा, सुरेश गावडा, रवींद्र देसले, हिरामन देसले, अमोल देसले असे शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. वार्ताहर इंडिया न्यूज 28 साठी शहापूर ज्युनियर प्रतिनिधी उत्तम बांगर यांची रिपोर्ट.